महिला विकास सामाजिक परिवर्तन ट्रस्ट सशक्तिकरणाच्या दुसऱ्या वर्षाची यशस्वी वाटचाल. महिला विकास सामाजिक परिवर्तन ट्रस्ट आपल्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त समाजसेवेच्या नव्या उंबरठ्यावर उभा आहे. गेल्या दोन वर्षांत संस्थेने महिलांच्या सशक्तीकरणासाठी विविध उपक्रम राबवले. स्वयंरोजगार प्रशिक्षण, शिक्षण, आरोग्य जनजागृती आणि हक्कांसाठी लढा. या प्रवासात महिलांना आत्मनिर्भर करण्याच्या दिशेने भरीव पावले टाकण्यात आली. हा दिवस केवळ उत्सवाचा नाही, तर नव्या प्रेरणांचा आहे. समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या आपल्या ध्येयाकडे वाटचाल करताना नव्या संकल्पांसह पुढे जाण्याचा निर्धार या वर्धापन दिनानिमित्त केला जात आहे. चला, या परिवर्तनाच्या प्रवाहात सामील होऊया आणि अधिक सक्षम भविष्य घडवूया.
तुम्ही आणि सॉल्व्ह करू. म्हणून आज आपल्या संस्थेला दोन वर्ष झाल्यामुळं हे कंप्लीट दोन वर्ष झाले संस्था, त्याचा वर्धापन दिन म्हणून आपण आज निमित्त करतो.
प्रमुख पाहुणे पल्लवी जगताप यांनी केक कापून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
म्हणून तुम्हाला आपण आम्ही सगळ्यांना सांगितलंय.
तसेच शोभा जाधव महाराष्ट्र उपाध्यक्ष तसेच अलका शिंदे जिल्हा उपाध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते.
मग तुम्हाला आजपर्यंत काही माहित नव्हतं की इथं काय आहे, कसलं ऑफिस आहे, काय नाही, माहित नव्हतं ना. मग आता माहिती झाले ना. काही पण प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सांगा.
असेच नवनवीन अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्या पवार मॅडम आहे, या संस्थाच्या मेन अध्यक्ष, मी महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष आहे. ते सगळे नऊ नऊ जणांची बॉडी आहे.
महाराष्ट्र पुणे माझा न्यूज
असू, भांडण्याचं मॅटर
हा,
पुणे.
असो, काही असो, कोणी कोणाची प्रॉपर्टी पसरवलेली असो, त्याच्यामध्ये आपण भाग घेतो आणि ते सॉल्व्ह करतो.
काही पण तुमच्या महिलांचे प्रॉब्लेम असतात, म्हणजे तुम्हाला चौकीला जातात, चौकी तुमची कंप्लेंट घेत नाही, तुम्ही दिवस दिवस थांबवतात, तुमच्यावर काय ऍक्शन घेत नाही.
चौकीचं जरी असेल, कशाचं पण असो, तरी आपण त्याच्यामध्ये.
महिला म्हणतात फक्त महिलांना खूप आरक्षण आहे, महिलांना सपोर्ट आहे, महिला खूप आहे, पण असं फक्त म्हणायला आहे, पण ते करत नाही. हे तुम्हाला सगळ्या सगळ्यालाच माहिती, काही सांगायची गरज नाही. पण तुम्ही आमच्याकडे आल्या आल्या की तुम्हाला सगळे कामं तुमचे होतील. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन केला की तुम्हाला दोन मिनिटाच्या आतमध्ये मॅडम मार्गदर्शन देते. ह्या पवार मॅडमचा नंबर आहे. बोला मॅडम.
मग तुम्हाला तर आहे ना, खूप छान तुम्ही सांगा.